दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जामनेर तालुक्यातील महसूल मंडळ वाकडी अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाकडी येथे छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात पार पडले. या शिबिरास मोठ्या प्रमाणावर नागरिक उपस्थित राहून विविध योजनांचा थेट लाभ घेतलाय. तहसीलदार नानासाहेब आगळे यांनी प्रास्ताविक केले असून त्यांनी आपल्या भाषणात या उपक्रमाचा नागरिकांच्या अडचणी त्वरित सोडवणे आणि शासनाच्या योजनांचा थेट लाभ गावात उपलब्ध करून देणे हा उद्देश स्पष्ट केला आहे. कार्यक्रमास माजी जिल्हा परिषद व पंचायत समितीचे सदस्य, ग्रामपंचायत वाकडीचे पदाधिकारी तसेच विविध विभागांचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. या प्रतिक्रिया प्रशासनाच्या प्रयत्नाबद्दल विश्वास निर्माण करणाऱ्या ठरल्या. लोकांनी या उपक्रमाचे खुल्या मनाने कौतुक केले. अशा शिबिराचं वारंवार गरज व्यक्त केली. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी बाळू वाघ यांनी. धानोरा ग्रामपंचायत येथे रुग्णवाहिका चालक पदावर अनिल त्र्यंबक बळी कर्तव्यावर असून सध्या त्यांना त्यांच्या वडिलांचा अर्धांगवायू आजार झाल्यामुळे त्यांच्याजवळ राहणे त्यांना गरजेचं आहे. त्यामुळे त्यांचा धानोरा येथून मालेगाव येथे तात्काळ बदली करण्यात यावी अशी त्यांची मागणी असून त्यांनी वरिष्ठांकडे वेळोवेळी निवेदने दिली आहेत, परंतु त्यांना कोणतंच सहकार्य मिळत नसल्याने त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे एक जून दोन हजार पंचवीस पासून जिल्हा अधिकारी कार्यालय वाशिम येथे बेमुदत उपोषणाला बसलेत. रुग्णवाहिकेमध्ये एखादा महत्त्वाचा पार्ट खराब झाल्यानंतर तात्काळ दुरुस्ती करून देण्यासाठी वरिष्ठांना सांगितल्यावर सुद्धा बघू नंतर असं म्हणून टाळाटाळ करतायत आणि गाडी दुरुस्त करून देत नाहीत. त्यामुळे इमर्जन्सीमध्ये एखाद्या रुग्णाला न्यायचे झाल्यास ते शक्य होतच नाही. परिणामी अशावेळी रुग्णांचा जीव देखील जाऊ शकतो. हे सर्व वरिष्ठांच्या लक्षात आणून देऊन सुद्धा गाडीचा बिघडलेला पार्ट लवकर बदलून देत नाहीत असेही त्यांनी सांगितले. त्याची या ठिकाणाहून बदली करून मालेगाव येथे एकशे आठ रुग्णवाहिका चालक म्हणून बदली करून द्यावी आणि होणारा त्रास थांबवावा, अन्यथा मी आमरण उपोषण करेन अथवा आत्मदहनासारखं टोकाचं पाऊल उचलावं लागेल असा इशाराही त्यांनी शासनाला दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
मी अनिल त्र्यंबक बळी, राहणार मालेगाव. सिव्हिल हॉस्पिटलला मी रुग्णवाहिका चालक बी व्ही जी इंडिया लिमिटेडमध्ये काम करतो. दहा वर्षापासून सिव्हिल हॉस्पिटलला काम करतो आणि माझ्या बदलीसाठी मी साहेबांना, ए डी एम आणि डी एम सरांना वारंवार अर्ज दे सुद्धा दिलेले आहेत, पण माझ्या अर्जाची कोणतीही दखल घेतली जात नाही आणि मला वाशिमवरनं धानोरा लोकेशन पाठवलं. वास्तुपाला मी मालेगावसाठी अर्ज दिलेला आहे. माझ्या वडिलांची पॅरालिसिसमुळे आजार आहे. वडिलांना सहा वर्षापासून जाग्यावर आहे. घरी करायसाठी कोणीही नाही आहे. मी सरांना वारंवार अर्ज दिले, पण त्यांनी माझी बदली वाशिमवरनं धानोरा लोकेशनला केली. काही माझी चुकी नसताना सुद्धा तरी मला मालेगाव लोकेशन देण्यात यावं यासाठी मी उपोषणासाठी एक तारखेपासून बसलेला आहे आणि माझ्या उप माझ्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर मी बेमुदत आंदोलन मा- उपोषण चालूच ठेवणार.
सर्वांना जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आज वाशिम येथील जिल्हाधिकारी कार्यालयावर एका उपोषणस्थळी आम्ही भेट दिली. यामध्ये त्र्यंबक बळी हे एक वाहन चालक आहेत.
दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी रिसोड बस स्थानकमध्ये नवीन पाच लाल परीचं आगमन झालं असून एस टी महामंडळाकडे बसचा तुटवडा जाणवत होता. त्यामुळे नागरिकांचे हाल होऊ नये म्हणून लाल परींची संख्या वाढवण्यात आली. यावेळी ग्रामीण भागातील प्रवासी महिलेच्या शुभ हस्ते या पाच बसेसचं पूजन करून शुभारंभ करण्यात आलाय. या कार्यक्रमाला प्रामुख्याने आमदार अमितदादा झनक, डेपो मॅनेजर बोदाडे साहेब, चालक वाहक संघटना, प्रवासी संघटना या कार्यक्रमाला उपस्थित होते. या बस स्थानकावर जमलेल्या सर्व प्रवाशांनी रिसोड आगारामध्ये नव्यानेच दाखल झालेल्या बसेसमुळे समाधान व्यक्त करण्यात आलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी.
दिनांक एक जून दोन हजार पंचवीस रोजी रिसोड आगाराला मिळाल्या पाच नवीन बसेस. प्रवासी महिलेच्या हस्ते बसेसचे पूजन करून रिसोड आगारामध्ये या बसेसचा समावेश करण्यात आला. रिसोडचे आमदार अमितदादा झनक व डेपो मॅनेजर श्रीमान बोदडे साहेब आवर्जून उपस्थित होते. या कार्यक्रमाला रिसोड आगारातील चालक व वाहक वर्ग तसेच प्रवासी आवर्जून उपस्थित दिसले. रिसोड आगाराला मिळालेल्या या पाच बसेसचे प्रवाशांनी अभिनंदन केले.
आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आर्णी पोलीस स्टेशनला नव्याने रुजू झालेले ठाणेदार निलेश सुरडकर यांनी पोलीस स्टेशन हद्दीतील समस्त नागरिकांना येत्या ईद व इतर सण उत्सव मनसोक्त साजरे करा, कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नका, अफवांचं बळी पडू नका, कोणत्याही अनुचित प्रकारची चाहूल लागल्यास तात्काळ आर्णी पोलिसांशी संपर्क करा असेही आवाहन केले. आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर घेतलेली शांतता समितीची बैठक संपन्न झाली असून ठाणेदार निलेश सुरडकर यांनी आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता समितीची तातडीने बैठक बोलावून शहरातील विविध समस्या, अडचणी तसेच विविध विषयावर विचारमंथन करून चर्चा केली. त्यावेळी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार बांधव यांच्यासह शांतता समितीचे सदस्य उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी.
येणाऱ्या दिनांक सात सहा दोन हजार पंचवीस रोजी बकरी ईदचा <clears throat> मुस्लिम धर्मियांचा एक महोत्सव आहे, तो फार मोठ्या प्रमाणात मुस्लिम धर्मियांकडनं साजरा केला जातो. माझं संपूर्ण जनतेला आव्हान आहे की हा उत्सव सर्व शांततेने पार पाडतील. कोणत्याही प्रकारचे अफवांवर आपण बळी पडू नये. काही आपल्याकडे गोपनीय माहिती किंवा संशयास्पद काही माहिती आपल्याला प्राप्त झालीच ती तात्काळ पोलीसशी संबंध साधून ती आमच्याशी संपर्क करून आम्हाला शेअर करावी, जेणेकरून आर्णी शहरातील सर्व शहरवासियांचे सण उत्सव हे शांततेत पार पडतील या दृष्टीनं पोलीस प्रशासन हे सदैव आपल्यासोबत आहे. आपण आम्हाला मदत करा. आपला निश्चितच आपल्याला आवश्यक असलेलं आणि पाहिजे असलेलं प्रोसि पोलीस प्रशासन आपल्याला मिळेल, येण्या येणाऱ्या काळात आपल्याला मिळेल याची मी आपणास <clears throat> ग्वाही देतो.
राज कपूर प्रेमी ग्रुप कोल्हापूरतर्फे जागतिक शोमॅन राज कपूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त राज कपूर यांच्या अजरामर चित्रपटातील बहारदार गीतांचा कॅरिओक ट्रॅक शोचा कार्यक्रम महादेव चौगुले यांनी साजरा करण्यात आला. महादेव चौगुले स्वतःच राज कपूर यांची गाणी गाऊन त्यांच्या आठवणींना उजाळा दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पंडित चौगुले यांनी.